राजसाहेब, खरंच तुम्ही खूप मोठी चुकी केलेली आहे. खरंच तुम्ही चुकलेत. या मराठी माणसाला जाग करण्याच्या प्रयत्नात आज तुम्ही अयशस्वी ठरलेत. कसं आहे ना राजसाहेब, झोपलेल्या माणसाला, गाढ झोपेत असलेल्या माणसाला उठवता येतो, पण ज्या माणसांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे ना त्या माणसाला कधीच उठवता येत नाही राजसाहेब. ज्या ज्या वेळेला मराठी माणूस संकटात असतो, मराठी अस्मितेचा प्रश्न असतो, त्या त्या वेळेला तुम्ही खंबीरपणे उभे राहिलेत. पण हाच मराठी माणूस ह्या सगळ्या गोष्टी विसरल्या. याचं कारण माहिती आहे तुम्हाला राजसाहेब? तुमच्याकडं खोक्यानं पैसा नव्हता वाटण्यासाठी राजसाहेब. आज जर तुमच्याकडं वाटण्यासाठी पैसा असताना तर तुम्ही पण निवडून आले असते. राजसाहेब, ही जी लोक आहेत, आपला मराठी माणूस आहे ना, तो भविष्याचा विचार करत नाही. आत्ताचं भागलं की बस झालं हा विचार करतो. मी हे आधी पण एक गोष्ट सांगितली होती राजसाहेब, हे जे विकले जाणारे मतदार आहेत ना, त्यांची किंमत किती असती मी ही सांगितली होती, आणि आज तीच गोष्ट मला परत सांगावीशी वाटते राजसाहेब. अहो, असेच काही नेते लोक होते, इलेक्शन लागलं, मतदार आले आणि नेते लोक घरोघरी जाऊन पैसे वाटायला चालू केले. प्रत्येक मताला दोन हजार, प्रत्येक मताला दोन हजार. ह्या काळामध्ये काय झालं माहितीये का? असाच एक नेता गरीब मतदाराच्या घरी गेला, ज्या मतदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालणारे होता. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शंभर वर्ष शिळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस जगा पण वाघ बनून जगा. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा एक गरीब मतदार होता. त्या मतदाराकडं हा नेता गेला आणि त्या मतदाराला विचारलं की बाबा तुझ्या घरात किती मतदान आहेत? त्या मतदाराने सांगितलं की साहेब माझ्या घरात पाच मतदार आहेत. त्यावेळेला तो नेता काय बोलला, इतरांना तर मी दोन हजारच दिले, पण मी तुला एका मताला पाच हजार असे पंचवीस हजार देतो. त्यावेळेला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणारा गरीब व्यक्ती, गरीब मतदार काय बोलला माहितीये का? साहेब म्हणला, मी जर तुमच्याकडून आता पंचवीस हजार घेतले तर माझ्या पाच लोकांना एका महिन्यात संपून जातील हो घरातल्या राशन पाण्याला. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा म्हटला, तुम्ही मला एक गाढव विकत घेऊन द्या, कमीत कमी ती गाढव घेऊन मी माझा कुठला तरी व्यवसाय धंदा करतो त्या गाढवापासून आणि माझा उदरनिर्वाह करतो. कायम मी तुमचा ऋणी राहील, कायम मी तुम्हालाच मतदान करेल.
त्यावेळेला तो नेता ठीक आहे म्हटला. दुसरा दिवस उजेडला, नेता आणि त्याचे कार्यकर्ते मार्केटमध्ये गेले. मार्केट म्हणजे जनावरांचा बाजारमध्ये गेले. मग तिथं गाढवं बांधलेली होते, सगळे जनावरं होते. मग त्यांनी त्या गाढवाकडे गेले आणि त्या गाढवाची किंमत विचारली. एकही गाढव पन्नास हजाराच्या खालचा नव्हता. त्या नेत्यानं तो गाढव विकत नाही घेतला त्या गरीब मतदाराला देण्यासाठी. मग तो नेता वापस आला, गाढव विकत नाही घेतला. आणि वापस आल्यानंतर त्या नेत्याला विचारलं, हा ह्याला दम निघाला, म्हणला हा तर गाढव आणतो म्हणून गेला नेता. हा मतदार गाड मतदार त्या नेत्याच्या घरी गेला आणि म्हणला, साहेब तुम्ही काल माझ्याकडे आलते, मी तुला पंचवीस हजार देतो म्हणून मी तुम्हाला गाढव आणायला सांगितलं होतं, तुम्ही आणलं का गाढव? त्यावेळेला तो नेता म्हटला, नाही बाबा मी गेलतो गाढव आणायला, पण एकही गाढव पन्नास हजाराच्या खालचा नव्हता आणि तो गाढव घेणं मला परवडत नाही, कारण मी जर असं तुझ्यासारखेली पन्नास पन्नास हजार दिले तर मला काय राहणार आहे. त्यावेळेला काय सुंदर उत्तर दिलं माहिती आहे. म्हणून सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नेहमी डोक्यात ठेवा, तुम्हाला ते फायद्याचे ठरतील. जो तो मतदार होता ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा, तो मतदार त्या नेत्याला म्हटला की साहेब तुम्ही माझी किंमत फक्त पाच हजार ठरवलीत, म्हणजे तुम्ही माझी किंमत त्या गाढवापेक्षा कमी ठरवलीत. माझं मत विकत घेण्यासाठी पाच हजारात तुम्ही माझं मत विकत घ्यायलेत, पाच हजारात तुम्ही मला विकत घ्यायले होते. अहो गाढवाला सुद्धा तुमच्यापेक्षा जास्त किंमत आहे, गाढव सुद्धा पन्नास हजाराला विकला जातो, पण तुम्ही मतदार दोन हजारात स्वतःला विकलेत आणि आपल्या महाराष्ट्राची शान चुकीच्या लोकांच्या हातात दिलीत. विचार करायला पाहिजे होता. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलंच सांगितलेलं आहे बरं का, मतदान हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आपण फक्त आत्ताचा विचार करतोय, आपल्या लेकरांच्या भविष्याचा आपण विचार केला नाही. आपल्या लेकरांच्या भविष्याचा दोन हजारासाठी आपण विचार करत नाही, दोन हजारात आपण स्वतःला विकलो जातोय. म्हणून सांगते राजसाहेब, तुम्ही या मराठी माणसाला जाग करण्याच्या नादात स्वतःला हरवून बसलेत. अहो मराठी माणूस आहे हा, झोपीचं सोंग घेतलेलं आहे, तो जाग होणार नाही साहेब. आणि नका प्रयत्न करू ह्या मराठी माणसांना जाग करण्याचा. आपल्या बाळासाहेब ठाकरेंमुळं, साहेबांमुळं मुंबई जी होती ना ती वाचली होती. आवाज होता महाराष्ट्राचा मुंबई म्हणजे, आणि मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज होता. पण आज हारलोय आपण. आज हे जग विसरलं, बाळासाहेब ठाकरेंमुळं मुंबईतला मराठी माणूस जिवंत होता. हे बाळासाहेब ठाकरेंचे उपकार विसरलाय आपला मराठी माणूस. अहो बाकी मराठी साधारण जनतेचं तर सोडाच हो, पण एकनाथ शिंदे साहेब, दिघे साहेबांना आणि बाळासाहेबांना लाज वाटत असेल बरं का स्वतःलाच. जेव्हा ते तुम्हाला बघत असतील तेव्हा ते एकच म्हणत असतील, कारण बाळासाहेब ठाकरेंचे आणि दिघे साहेबांचे एकच वाक्य होते, जो कोणी शिवसेनेतून फुटेल त्याला तिथंच फोडा. आणि तुम्ही पण त्या संघर्षात सामील होतेत, पण आज तुम्ही स्वतः मुंबई भाजपला विकली बरं का, परप्रांतीयांना मुंबई विकली शिंदे साहेब. आणि अभिनंदन तुमच्या ह्या महान कर्तृत्वाचं. पण लाजीरवाणी गोष्ट आहे हो, एका गोष्टीची लाज वाटते की तुम्ही दिघे साहेबांचे शिष्य आहेत. दिघे साहेब बी वरून बघत असतील ना तर त्यांना पण कुठंतरी गिल्टी फील होत असेल की तुमच्यासारख्या माणसाला त्यांनी शिष्य बनवलं. खूप आदर होता शिंदे साहेब तुमच्याविषयी मनात आमच्या. ज्या वेळेला आम्ही दिघे साहेबांचा पिक्चर पाहिला ना, खूप गर्व होता. पण ठीक आहे, मुंबई मुंबई जरी चुकीच्या हातात गेली असेल ना तरी पण आमच्या मनात मात्र तुमची जागा आत्ता राहिली नाही. आणि राजसाहेब तुम्ही खरंच हार मानू नका. ज्या आयुष्यातून लोकांनी ज्यांनी कुणी मतदान केलं, जे लोक तिकडे गेले खुशाल जाऊ द्या, कारण ती कचरा होती. तुमच्या वाट्याला हिरे आणखीन पण आहेत, आज नाही तर उद्या मुंबई मिळेलच.